प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ एप्रिलच्या भागामध्ये आता इकडे भेटण्यासाठी मुक्ता माधवीकडे आलेली असते. माधवीला ऑलरेडी सगळा प्रकार कळालेला असतो. माधवी म्हणते, खरंच मुक्ता मला माफ कर, मला नव्हतं वाटलं की हा प्रकार सगळा असा घडेल, म्हणजे मी तुझी दोषी आहे, लग्नाला तुला फोर्स मी केलं होतं, खरंच मला माफ कर, पण मला खरंच वाटलं नव्हतं की या गोष्टी अशा थराला जातील, मी तुझी गुन्हेगार आहे, मी तुझी गुन्हेगार आहे, असं म्हणत माधवी हात जोडून रडत असते. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, आई काय बोलतेस, तू गुन्हेगार का गुन्हेगार आणि मी खुश नाहीये असं तुला कोणी सांगितलं? अगं मी सईची आई झाले ना त्याच वेळेला मी खुश झालेली आहे, माझं सगळं जग आहे ना सईच्या भोवती फिरतं, म्हणजे ती ज्या वेळेला रडते त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी येतं, ती हसते ना त्यावेळेला मला आनंद होतो, माझं जग सगळं तिच्या अवतीभोवती आहे आणि ती मला एक मुक्ताई म्हणून अशी हाक मारते ना त्यावेळेला माझा आनंद अगदी परमकोटीचा असतो. तू नको बरं काळजी करूस, या लग्नामुळे मी खुश नाही असं तुला कोण म्हटलं? मला सईसारखी गोड मुलगी मिळाली आणि त्याचाच मला खूप आनंद आहे, असं म्हणत मुक्ता आता इकडे माधवीला कम्फर्टेबल करत असते आणि तिला सांगत असते, तू चुकली नाहीस, या लग्नामुळे मी खूप खुश आहे, तू नको बरं काळजी करूस, असं म्हणत मुक्ता माधवीला कम्फर्टेबल करते. पण माधवीला माहिती असतं सागरच्या या वागण्यामुळे कुठेतरी मुक्ता दुखावली गेलेली आहे आणि त्यामुळे मुक्ताबद्दल तिला खूप वाईट वाटत असतं. म्हणजे इतक्या वर्षांनी माझ्या मुलीच्या आयुष्यात आनंद आला आणि तो हा असा अर्धवट असा मी विचार करत असते. तोपर्यंत मुक्ता घरी जायला निघते. इकडे आता कार्तिक सांगत असतो, म्हणजे सावनी वहिनी याच्या आधी पण तुम्ही खूप छान दिसायचात, पण हल्ली तर काय, हल्ली तर तुम्ही खूप खूप खूपच छान दिसायला लागलेला आहेत. यावरती सावनी म्हणते, कार्तिक भाऊजी तुम्हाला काय वाटलं, तुमची खबर बातमी ठेवत नाही का? म्हणजे हा लंडनला गेला होतात, म्हणजे लंडनला गेला नव्हतातच, मला सगळं कळलेलं आहे आणि त्यासाठी मुक्ताकडून पंधरा लाख रुपये उकळलेत, म्हणजे तुमचे कारनामे काही अजून थांबलेले दिसत नाहीयेत. हा, ती मूर्ख मुक्ता असेल जी तुमच्यावरती विश्वास ठेवून पंधरा लाख रुपये तुम्हाला देईल, पण सावनी सावनी तुम्हाला आतून बाहेरून पूर्णपणे ओळखते, त्यामुळे माझ्या नादी लागण्याचं काम करू नका. त्यावरती मग मात्र इकडे सावनी सांगते, तुम्ही मुक्ताला आधार द्यायचा, मुक्ताला आता सध्या आधाराची खूप गरज आहे, कारण सागर आणि तिच्यामधून विस्तव जात नाही. होळीच्या दिवशी घडलेला प्रकार सगळा आता सावनी पुन्हा कार्तिकच्या समोर आणते आणि सांगते की या प्रकारामुळे मुक्ता आणि सागर हे दोघं जण आता मात्र भांडलेले आहेत आणि त्याचाच फायदा तुम्ही घ्यायचा आहे. तुम्ही मुक्ताला आधार द्यायचा, ती अशी जवळीक वाढवायची आणि ही जवळीक तिचं नातं तुटण्यासाठी कारणीभूत ठरायला हवे.
असं म्हणत सावनी आता कार्तिकला सगळा प्लॅन समजावून सांगते. कार्तिक म्हणतो, सावनी वहिनी तुम्ही तर काळजीच करू नका, आता मुक्ता वहिनीला असा आधार देईन ना की या सगळ्यामध्ये तिला आता कार्तिकची गरजच राहणार नाही, म्हणजे सागरची गरज राहणार नाही आणि कार्तिक कार्तिक ती करत राहील. सावनी म्हणते, मी म्हटलं होतं ना हर्ष की आपण योग्य तो माणूस निवडलाय म्हणून. हर्षला वाटतं सावनीने तर भरपूर तीरच मारलेला आहे आणि मग मात्र हर्ष पण या प्लॅनमध्ये सामील होतो. आता मात्र सावनी खूप सारे पैसे काढते आणि ती ते पैसे कार्तिकला देते. त्यावेळेला हर्ष सांगतो, हे बघ, या पैशाची हवा तुझ्या डोक्यात जाऊ देऊ नकोस, काम व्यवस्थित कर, पैसे काय अजून येत राहतील. असं म्हणत आता तो कार्तिकला खूप सारे पैसे देतो. इकडे आता माधवीला स्वतःलाच खूप गिल्ट वाटत असते. स्वामी, काय केलं मी हे सगळं, म्हणजे माझ्या मुक्ताचं आयुष्य मीच बर्बाद केलं का? आणि सागरराव या सगळ्यामध्ये मुक्ताला कसं काय वाचवणार किंवा तिचा विश्वास पुन्हा कसा संपादन करणार, मला तर काहीच कळून नाही राहिले. पण स्वामी, लवकरात लवकर सागररावांनी मुक्ताचा विश्वास जिंकू दे असं म्हणत माधवी प्रार्थना करत असते. तोपर्यंत मुक्ता आता घरी येते. घरी मुक्ता पाऊल टाकते, आपल्या कारची की ठेवते, तर इंद्राचा तिचा उद्धार करणं चालू होतं. आल्या आल्या डॉक्टरीनबाई आल्या, म्हणजे ह्यांना माहेरून फुरसत मिळाली तर ह्या सासरी येणार ना. काय कलियुग आलाय, म्हणजे सासू इथे घरामध्ये राब राब राबते आणि या महाराणी त्यांचं डॉक्टरीनबाई त्यांच्या क्लिनिकला जातात, त्यांच्या माहेरी जातात आणि वेळ मिळाला तर घरी येतात. यावरती स्वाती म्हणते, मम्मी अगं काय बोलतेस तू, माहेरी तर मी पण येते ना. यावरती इंदिरा म्हणते, तू ना तू कधी मधी येतेस आणि तुझं माहेर काय इथे बाजूलाच नाहीये, हिचं माहेर बाजूलाच आहे, त्याचा फायदा घेते आणि कधी मधी सासरी येते. मला न कंटाळा आलाय कंटाळा. मला वाटलं होतं लग्न झाल्यावरती सून घरात येईल, जरा चार म्हावरे करेल, मला इथं खायला घालेल, पण नाही ग नाही, माझ्या नशिबात हे सुख नाही, रांदावाडा उष्टी काढा हेच मला करायला लागणार आहे. स्वाती म्हणते, मम्मी तू जरा शांत हो बरं, म्हणजे मी करते, मी तुला इथं जेवण देते. यावरती इंदिरा म्हणते, नाही गो नाही, सुनेच्या हातचं खाणच नाही. स्वाती म्हणते, मम्मी तू जरा शांत बस बरं. इंदिरा म्हणते, नाही नाही मी शांत बसणारच नाही. सकाळी सागऱ्या मला कसा बोलून गेला बघितलंस ना, हिच्यासाठी हिच्यासाठी सागऱ्या मला बोलला. आणि आता मुक्ता म्हणते, मी आले मी आले पटकन तुम्हाला मदत करायला. इंदिरा म्हणते, काय नको तुझी मदत मला. मग मुक्ता आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मुक्ताला सगळा प्रकार आठवून आठवून खूप वाईट वाटायला लागतं. तिला सागरचं वागणं आठवतं आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. तोपर्यंत इकडे आता स्वाती सांगत असते, मम्मी नको ग, भैयाला सुद्धा आवडत नाही ना तू हे असं वागतेस ते, त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत ती स्वाती आता प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करत असते.
तोपर्यंत मुक्ता रूममध्ये येते. तिला सागरने आदित्यला बोललेलं आठवतं की माझं मुक्तावरती प्रेम नाही. मुक्ताला खरंच वाटत नसतं की हे सगळं असं घडलंय. ती डोक्याला हात लावून रडत असते आणि तिला खूप वाईट वाटत असताना तिकडे कार्तिक तिला मनवण्यासाठी म्हणजे सावनीचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आधार देण्यासाठी येतो. मग मात्र मुक्ता थोडीशी सावरते आणि बाजूला होते. त्यावेळेला कार्तिक म्हणतो, म्हणजे मम्मी जे वागल्या ना ते खरंच चुकीचं आहे, त्यांनी तुम्हाला इतकं काही बोलायला नको होतं, त्यांच्या वतीने मी माफी मागतो. मुक्ता म्हणते, नाही मम्मीचं वागणं मला माहिती आहे, त्यांच्या मनात काही नसतं. यावरती कार्तिक म्हणतो, बरं मम्मींचं जाऊ दे, पण सागरने सागरचं हे वागणं मला नाही हं पटलं. हा म्हणजे होळीच्या दिवशी जे काही झालं ते सगळं मला समजलंय. सागरच्या ह्या वागण्याचा मला खूप राग आलाय बरं का, पण मुक्ता वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी जर सागरच्या जागी असतो ना तर तुम्हाला कधी कधी मी असा त्रास होऊ दिला नसता. म्हणजे सागरला आपल्या सुंदर बायकोची बिलकुलच किंमत नाही असं दिसतंय. असं म्हणत तो मुक्ताचा हातात घेतो. मुक्ता हात बाजूला काढते आणि लगेच लांब उभी राहते. कार्तिक म्हणतो, कसं आहे ना, जावई आहे मी या घरचा, तुम्ही माझ्यासाठी तुमचे दागिने गहाण टाकायला निघालात, मला या इतक्या मोठ्या प्रॉब्लेम म्हणून वाचवलं, मी तुमच्यासाठी लिंबू सरबत तर नक्कीच करू शकतो ना. असं म्हणत मुद्दाम कार्तिक स्वतःचा हाताचा स्पर्श करत मुक्ताला लिंबू सरबत देतो. मुक्ता थोडीशी बाजूला होते आणि आता मात्र तितक्यात सई येते. सई आल्यावरती कार्तिक मागून जे आता मुक्ताला मिठी मारायला आला असतो तो तसाच उभा राहतो. सई म्हणते, मुक्ताई आज स्कूलमध्ये काय झालं तुला माहितीये का? आज स्कूलमध्ये खूप धमाल आली. त्यावरती मग मात्र कार्तिक म्हणतो, द्या तो ग्लास द्या, मी ठेवतो. मुक्ता कार्तिकचा स्पर्श टाळण्यासाठी स्वतःहून ग्लास ठेवते आणि सई माऊ ये, काय झालं, आपण गप्पा मारत बसूया असं म्हणत सईला एका बाजूला घेऊन बसते. कार्तिक म्हणतो, तुम्ही दोघींनी गप्पा मारा, मी येतोच असं म्हणत कार्तिक तिकडून निघून जातो. मग सई आणि मुक्ता दोघी जणी गप्पा मारत कोचवरती बसतात. त्यावेळेला मग सई म्हणते, मुक्ताई तुला माहितीये का, आज न रिसेसच्या आधीच मी डबा खाऊन टाकला, कारण डब्याला पुरणपोळी होती ना, त्यामुळे पटकन पुरणपोळी मी संपवून टाकली. यावरती मुक्ता म्हणते, तुला माहितीये का, मी सुद्धा असंच करायचे, मग माधवी आजू मला खूप ओरडायची, असं नाही हं करायचं बाळा असं म्हणायची, मी पण सेम तुझ्यासारखीच होते. असं म्हणत मुक्ता आणि सई दोघी जणी गप्पा मारत असताना सागर तिकडे येतो आणि म्हणतो, आज काहीही झालं तरी मुक्ताला मला मनवायलाच पाहिजे. आज मुक्ताला मनवण्यासाठी काहीही करायला लागलं तरी मी करणार, पण या सगळ्यामध्ये मला ना सईची मदत लागणार आहे, मी सईची मदत घेईन आणि मगच हे सगळं करतो असा विचार करत तो आता पटकन आत येतो आणि सईला गाठतो. सईला गाठून तो आता सईची मदत घेण्याचं ठरवतो आणि म्हणतो, सई तुला दिसतंय ना मुक्ताईच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालेलं आहे, ते हसू परत आणायचं आहे ना, तर तू माझी मदत करशील का? एक भन्नाट प्लॅन आहे. सई म्हणते, हो पप्पा, तू जे सांगशील ते करायला मी तयार आहे. मग मात्र सागर आणि सई दोघं जण मिळून प्लॅन करतात.
तोपर्यंत इकडे आता सावनी सगळा पसारा काढून बसलेली असते आणि उद्या चार वाजता का, उद्या चार वाजता ह्याने मला बोलवलंय, ह्याला दाखवते मी चार वाजता जाऊन याला कसा नाचवते ते. तितक्यात तिथे आदित्य येतो आणि मला एक सांग ना मम्मा, म्हणजे ज्या वेळेला तू त्या सगळ्यांच्या फॅमिलीसोबत राहायची तेव्हा काय काय धमाल करायचात तुम्ही? मला तर त्यांच्यासोबत राहून खूप आवडलं. होळीचा एकच दिवस मी होतो पण त्या लोकांनी मला खूप स्पेशल फील करावलं. तुला पण असंच असेल ना? तुला पण त्यांच्यामध्ये राहायला आवडत असेल ना? सावनीच्या डोक्यातच तिडीक जाते आणि ती विचार करते, काय हा आदित्य सारखा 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 त्या लोकांचा विचार करतोय, सारखं त्या लोकांच्या बद्दल बोलतोय, काय ह्याचं करायचं तरी काय? सावनीला काहीच कळत नसतं. त्यावरती आदित्य म्हणतो, मला तर ते सगळेजण म्हणजे आता आजी आजोबा, कोमल आत्तू, सगळे काका, ते मला खूप आवडलं ग ते सगळं, तू का बरं ते सोडून आलीस? त्यावरती सावनी म्हणते, आपण या विषयावरती नंतर बोलूया का बाळा, असं म्हणत ती तो विषय टाळते. आदित्यला खूप वाईट वाटतं. इकडे तोपर्यंत सईने सगळ्यांना जोळा गोळा केलेलं असतं आणि या या सगळ्यांनी या आज आपल्याला एक सरप्राईज आहे असं म्हणत सगळ्यांना ती आता हॉलमध्ये बोलवते. हॉलमध्ये बोलवल्यावरती ती मुक्ताला पण बोलवते आणि ये ना मुक्ताई, आईस्क्रीम पार्टी करायची आहे, सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलेलं आहे असं म्हणत आईस्क्रीम पार्टी जोरदार सुरू होते. सगळ्यांना आईस्क्रीम दिलं जातं. मग मुक्तासाठी वितळलेलं आईस्क्रीम घेऊन सागर येतो आणि हे तुमच्यासाठी आईस्क्रीम. मुक्ता म्हणते नको, खरं तर मला सर्दी झालेली आहे असं म्हणत मुक्ता आता सागरच्या हातून आईस्क्रीम घ्यायला नकार देते. तोपर्यंत मग मात्र इकडे सई विचार करते काहीतरी युक्ती करायला पाहिजे मुक्ताईला आणि सागर पप्पांना एकत्र आणण्यासाठी. त्याच वेळेला इकडे नाटक करत कार्तिक आता स्वतःच्या हाताने स्वातीला आईस्क्रीम खाऊ घालत असतो. मग कोमल म्हणते ये ये मी पटकन फोटो काढते असं म्हणत कोमल फोटो काढण्यासाठी येते. त्याच वेळेला सई म्हणते मुक्ताई तू सुद्धा पप्पाला आईस्क्रीम भरव ना, म्हणून ती मुक्ताला आता सागरच्या जवळ आणून ठेवते. सागरच्या जवळ आणल्यावरती इकडे आता लगेच सई म्हणते आजोबा तुम्ही सुद्धा आता आजीला आईस्क्रीम भरवा. मग मात्र बापू म्हणतात हो हो मी बोललो असतो ना तर ह्या इंद्राने आईस्क्रीम खाल्लं नसतं, पण तू म्हणतेस ना मग ही इंद्रा नक्की आईस्क्रीम खाईल असं म्हणत बापू आईस्क्रीम भरवतात. मग सई पुन्हा एकदा आपला मोर्चा सागरकडे वळवते आणि मुक्ताई भरव ना आईस्क्रीम, पप्पा तू पण भरव ना, कोमलात तू तू फोटो काढ ना असं म्हणत ती आता सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देऊन दोघांचा फोटो काढायला सांगत असते. आता सईसाठी, फक्त सईसाठी मुक्ता सागरच्या हातून आईस्क्रीमचा एक बाईट खाते. पटकन कोमल फोटो काढते, म्हणजे आता मुक्ता सागरला बाईट भरवते, त्यानंतर सागर मुक्ताला बाईट भरवणार असतो आणि तितक्यात मुक्ता शिंक आल्याचं नाटक करते. त्यावेळेला मग मात्र आता मुक्ता सांगते, नको नको, मला खरंच शिंक आली आहे, मला खूप सर्दी झाली आहे, मी नाही हे आईस्क्रीम खाऊ शकत, आईस्क्रीमचा एक कण जरी खाल्ला ना तरी मला त्रास होईल. असं म्हणत मुक्ता आत निघून गेल्यावरती इकडे चिडलेली माधवी आता खूप चिडते. म्हणजे इंद्रा सांगते, काय हे माझ्या मुलाला सुख पण देत नाही, एक आईस्क्रीमचा घास खाल्ला तर हिला काय लगेच सर्दी झाली, कसली ही बायको कचाकड्याची, असं म्हणत इंद्रा चिडते. आणि आता मिहीर म्हणतो, मम्मी तू जाऊ दे, तू सोडून दे हा विषय, असं म्हणत आता असं म्हणत मिहीर तो विषय सोडायला सांगतो. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, तो कार्तिक ना वाळवी आहे वाळवी, या घराला कसा पोखरून टाकेल ना तू बघ, या घराला पोखरून टाकून तो या माणसांना सगळ्यांना आता नेस्तनाबूत करेल. आणि कार्तिक तेच करायला येतो. कार्तिक मागून येतो, मुक्ताला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो, कोण आहे कोण आहे म्हणत मुक्ता सोडवते, त्याला आता खाली पडते, तो खाली पडतो आणि मुक्ता त्याला पाहते. त्याला पाहून मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. तितक्यात सागर येणार असतो. सागर कार्तिकला आता बेदम मार देणार आणि मुक्तावरती विश्वास दाखवत सावनीचा प्लॅन फ्लॉप करणार.